नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या हरभऱ्याचा भात कसा करायचा त्याची रेसिपी बघ बघणार आहे. ह्याच्या आधी पण एकदा आपण केलेला आहे, पण हा जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. त्याच्यासाठी मी हरभरे घेतलेत. पहिल्यांदा आपण पाणी गरम करायला ठेवूया.
ते बघ.
आपण फोडणी घालणार नाहीये भाताला. ह्या वाटीनं मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि धुवून घेतलेत फक्त दोन वेळा. दोन दोन वाट्या तांदूळ आहेत म्हणून चार वाट्या आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे, गरम करायला ठेवायचं. पाणी उकळून घ्यायचं चांगलं. चार वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि हे एक वाटी हरभरे घेतलेत ओले. हा बघा, आता बाजारात भरपूर मिळायला लागलेत हरभरे. दोन कांदे चिरून घेत घेतलेत लांब, टोमॅटो, तमालपत्र, मिरची जरा एक दोन बारीक करून घेतल्यात, कोथिंबीर आहे आणि हा गोडा मसाला. हे आपण ह्याच्यात सगळं घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी तेल घातले घालते, पाण्यातच घालायचं आहे तेल. एक दोन चमचे होईल एवढं तेल घालायचं. तमालपत्र, मिरची, टोमॅटो घालते आणि कांदा.
आणि कोथिंबीर.
हे उकळून घ्यायचं आहे आता आपल्याला. पाणी उकळलंय, आता आपण ह्याच्यात दही घालणार आहे. एक दोन चमचे दही घेतले मी. दह्यामुळे चांगली चव येते भाताला, वेगळा प्रकार आहे. लसूण घालायचा, लसूण हा ठेचून घेतलेला आहे. हा गोडा मसाला घालायचा एक दोन तीन चमचे. हा छोटा मसाल्याचा चमचा आहे त्यामुळं तीन चमचे घालते मी मसाला. हा हळद घालायची आणि एक लाल तिखट एक चमचाभर घालायचं. तुम्हाला म्हणजे तिखट कसं पाहिजे त्या बेतानं घालायचं. आणि मीठ घालायचं आता आपल्याला याच्यात, चवीनुसार मीठ घालायचं. थोडासा गुळाचा खडा घेतलाय मी, तो घालूया. आणि आता हे हरभरे घालायचे.
फार तेलकट होत नाही भात असा केल्यामुळं. घालून घेऊया. फक्त धुवून घेतलेला आहे, हा काय भिजवून ठेवलेला नाहीये. भात आपला शिजतोय तोपर्यंत आपण कांदा रायता करूया. त्याच्यासाठी एक तीन चमचे दही घेतले, हे असं फेटून घेऊया जरा. थोडंसं पाणी घालते आणि फेटून घेऊया. हे असं ठेवायचं दही. ह्याच्यात आता आपण कांदा बारीक, हे दोन कांदे मी बारीक पीस करून घेतले. हे आता मशीनमध्ये घालून बारीक करून घेऊया. एक मिरची घेतली, दह्यात थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. हा बारीक केलेला कांदा घालायचा ह्याच्यात. थोडीशी कोथिंबीर, मीठ घातलेलंच आहे. हे आपला कांदा रायता तयार झालाय. ह्याच्यावर बुंदी रायता सुद्धा छान लागतो. भात आपला शिजलाय का बघूया. अजून पाणी आहे, पण चार वाट्या पाण्याला बरोबर पाणी झालेलं आहे ह्याला, दोन वाट्या तांदळाला. थोडासा अजून कच्चा आहे, तेवढ्या पाण्यात होऊन जाईल. थोडंसं मी आता याच्यावर तूप सोडते आणि एक पाच मिनिटांनी आपला भात होतोय तयार.
झाकून ठेवूया. भात आपला तयार झालेला आहे बघा. मी बंद करून एक पा दोन मिनटं ठेवलेला ठेवलेला होता वाफवायसाठी. आता हे काढून घेऊया. कांदा रायता. अशा पद्धतीने तुम्ही हरभरा भात आणि कांदा रायता करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.